पुणे जिल्ह्यातले राष्ट्रवादीचे जे अध्यक्ष हगवणे त्यांच्या सुनेला हुंड्यासाठी आत्महत्या केल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे. त्यांची त्या सुनेला आत्महत्या केली, तिच्या मुलगी देखील इतरत्र असल्याची माहिती आहे. काय वाटतं या सगळ्या प्रकरणाला घेऊन, एका राजकीय पक्षाच्या नेत्याच्या सुनेला
नाही, ते मी वाचलं आहे आणि मी माहिती घेतली आहे. आता मला आमच्या रुपालीताई चाकणकर काय कारवाई करतात त्या, कारण त्या सुद्धा महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत आणि त्यांच्याच पक्षाचा तो व्यक्ती आहे. आणि परवा अजितदादा सुद्धा म्हणाले की काही लोक चुकीनं आम्ही पक्षात घेतले, तर मला वाटतं चुकीनं घेत असताना खालच्या लोकांना त्याचा पूर्ण इतिहास पाहून घेतला पाहिजे. आणि हा राहिला प्रकार इतका म्हणजे एका राजकीय पक्षाच्या प्रमुख माणसाने अशा पद्धतीनं हुंड्यासाठी त्या बिचारी 9 महिन्याचं बाळ असलेल्या सोनेचा खून करावा, ही खूनच आहे हा, ते आत्महत्या नसून तो खूनच आहे. आणि ते हुंड्यासाठी 2 कोटी रुपयाच्या हुंड्यासाठी केल्याचा तो छळ होता, छळातून ती सुसाईड केली. हे प्रकार थांबवण्याची आवश्यकता आहे. आणि मला वाटतं की राजकीय पक्षाची मंडळी अशा पद्धतीनं जर वागत असतील तर महाराष्ट्रामध्ये हुंडा संपला काय, हुंडा बळीच, कारण इतर राज्यामध्ये हुंडा किंवा हुंडा बळी होची घटना कमी झाल्या, पण महाराष्ट्रामध्ये हा प्रकार अजून आहे, तो जिवंत आहे. मग यावर काही कडक धोरण आणि कायदे पुन्हा त्यामध्ये काही बदल करायची गरज असेल तर केलं पाहिजे आणि अशा नालायक लोकांना कडक शिक्षा झाली पाहिजे, अशी आमची स्पष्ट मागणी आहे.